सध्या महाराष्ट्रामध्ये कौटुंबिक कलहातून महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण प्रचंड वाढले असून वैष्णवी हगवणे प्रकरण सध्या महाराष्ट्रभर गाजत आहे. परंतु वैष्णवी हगवणे ही एकच महिला नसून महाराष्ट्रभर पैशाच्या हव्यासापोटी, संपत्तीसाठी महिलांवर अत्याचार करणाऱ्यांचे प्रमाण काही कमी नाही. आणि तसाच वैष्णवी हगवण्यासारखाच हा प्रकार आपल्या टेंभुर्णी शहरातही घडलेला आहे. वास्तविक पाहता सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुका हा तसा उजनी धरणाकडचा सुजलाम सुफलाम भाग, परंतु याही भागात पैशासाठी महिलांचा छळ करणारे नराधम आहेत. परंतु अशा नराधमांना वेळीच ठेचून काढण्याची ताकद कायद्यामध्ये आहे आणि या कायद्याचा वापर करून या नराधमांना वेळीच अटक व्हावी यासाठी वैष्णवी भोसले ही पीडित महिला आज टेंभुर्णी शहर पोलीस स्टेशन समोर, हा चित्रा भोसले ही पीडित महिला आज टेंभुर्णी पोलीस स्टेशन समोर आमरण उपोषणाला बसले आहे. वास्तविक पाहता 11/5/2025 या तारखेला या चित्रा भोसले यांना त्यांचे दोन दीर, जावा आणि पती अशा घरातील सर्व कुटुंबियांनी प्रचंड मारहाण करून कानाचा पडदा फाटेपर्यंत मारहाण केली आणि विष पाजून जीवे मारण्याचा प्रयत्नही केला. परंतु अजूनही कायद्याचे रक्षक असणारे पोलीस प्रशासन गप्प का, हा प्रश्न पडलेला आहे. कारण एक महिना होत आला तरीही अमानुष छळ करणारे आणि बेदम मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न करणारे आरोपी आज या ठिकाणी मोकाट असल्याचे पाहायला मिळत आहे. आणि या मोकाट आरोपींना अटक करावी आणि त्यांना बेड्या ठोकाव्यात यासाठी पीडित चित्रा भोसले, त्यांचे बंधू आणि कुटुंबीय आज या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आपण पाहणार आहोत त्यांच्या काय मागण्या आहेत आणि ते कशासाठी उपोषणाला बसलेले आहेत. नमस्ते, मी विष्णू बिचकुले, Gavkus News चॅनल. आपण आज सकाळपासून या ठिकाणी उपोषणाला बसले आहात, आपली काय मागणी आहे नक्की?
मी फिर्यादी चित्रा सतीश भोसले. माझी मागणी एवढीच आहे की चौघांना अटक व्हावी. माझे दीर निलेश लक्ष्मण भोसले, लक्ष्मण श्रीपती भोसले आणि निलिता संतोष भोसले आणि पूजा निलेश भोसले या चौघांना कठोर शिक्षा व्हावी, लवकरात लवकर अटक व्हावी त्यांना.
आपण या ठिकाणी उपोषणाला बसला आहात आरोपींना त्वरित अटक व्हावी म्हणून, परंतु आपला छळ गेल्या किती दिवसापासून सुरू होता आणि आपल्याकडे त्यांची काय मागणी होती याविषयी काय सांगाल का?
माझा छळ 19 वर्ष झाला हा छळ चालू आहे, पण मला आई नसल्यामुळे मी माहेरी काहीच सांगत नव्हते.
बर, ज्या दिवशी आपल्याला प्रचंड मारहाण झाली त्या दिवशी आपले पती घरी होते का आणि त्यांची मागणी काय होती नक्की?
ते घरी नव्हतेच. ते घरी नसल्यामुळं मी त्यांचं नाव काय घेतलं नाही.
अच्छा,
त्या 5 जणांचंच नाव मी घेतलं.
बर, म्हणजे आपल्या पतीच्याच परस्पर दोन धीर आणि त्यांच्या बायका म्हणजे जावा तुमच्या आपल्याला मारहाण करत होत्या.
हा, कडी लावून मारहाण करत होते.
आणि या सगळ्या गोष्टीची जाणीव आपल्या पतींना होती का?
रॉडने. नाही होत.
यापूर्वी आपण कधी तशी तक्रार त्यांच्याकडे केली होती?
हा, 2012 मध्ये 498 दाखल केली होती. 2 वर्ष त्यांनी मला नांदवलं नव्हतं.
बर, 498 दाखल केली त्यावेळेस आपल्या पतीची आर्थिक मागणी होती?
पैशाची मागणी ती सारखं चालूच आहे त्यांचं.
बर, आतापर्यंत आपण त्यांना काय दिलं, म्हणजे तुमच्या वडिलांनी त्यांच्यासाठी काय काय केलं आपण सांगू शकता?
त्यांना हा आहे त्याचं माझ्या भावाचं गणेश ऑटोमोबाईल्स होतं ते पण दिलं त्यांना. अशा घरातल्या काही वस्तू पण मी असं जाऊ द्या असू द्या म्हणून माहेरच्या मी घेऊन जात होती. मोबाईल दिला, सगळं काही असं सारखं चालूच आहे द्यायचं. पण मला त्यांनी कधी 500 रुपयाची कधी घरात साडी पण घेतली नाही 19 वर्षात. माझं सगळं माहेरावरून पुरवते मी.
हे बघा, एखाद्याला जर हरामचा पैसा खायची सवय लागली असेल तर ते आपल्या घरातील म्हणजे स्वतःच्या पत्नीचा, पत्नीच्या वडिलांचा, त्याच्या भावाचा कशा प्रकारे मानसिक छळ करतात याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. वास्तविक पाहता एक धीर वकील आहे, घरची शेती आहे, हा नवरा म्हणणारा जो पुरुष आहे तो शरीराने धनधाकट आहे. असं असताना बायकोकडून, बायकोच्या वडिलाकडून पैसे मिळवण्याची लागलेली ही चटक त्याला कुठल्या थराला घेऊन गेली हे या गोष्टीतून आपल्याला दिसून येत आहे. आणि त्यामुळे अशा या नराधम लोकांना वेळीच अटक करून त्यांना जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल यासाठी टेंभुर्णी पोलीस स्टेशन आणि कायद्याने त्यांच्यावर जरब बसणे गरजेचे आहे. आपण पाहूयात त्यांचे बंधू गणेश यांचं याबाबत काय म्हणणं आहे. गणेशजी, आपल्या बहिणीला जो त्रास होतोय, मारहाण होती, आज मारहाण होऊन एक महिना झाला, एक महिन्यात टेंभुर्णी पोलीस स्टेशन सदर आरोपीला अटक करू शकले नाहीत, यामध्ये पोलीस स्टेशन बद्दल आपल्याला काय बोलायचं आहे?
आरोपी 4 फरार आहेत, एक हजर झाला. आरोपींची आम्ही त्यांना लोकेशन दिली, त्यांना सांगितलं ह्या या ठिकाणी, ह्या गावी या ठिकाणी ते लपलेले आहेत, तरी पोलिसांची गाडी गेली नाही त्यांना पकडायला. ते म्हणतात आमच्याकडून चुकून झालं असं. पण ही गोष्ट घडलेली एक लज्जास्पद गोष्ट आहे त्यांच्यासाठी की एक वकील आहे म्हणून त्याला त्या एवढं सहकार्य केलं जातं आहे, त्याला सपोर्ट केला जातोय पोलीस स्टेशनमधून. तो नाही झाला पाहिजे. सामान्य नागरिकांना जसं ते ट्रीट करतात तसं वकिलाला नाहीत करत, ते वकिलाला स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते.
संबंधित आरोपी वकील, या वकिलाकडून पोलिसांवर काही कायदेशीर दबाव आहे का काही आर्थिक व्यवहार झाले असतील असे आपणास वाटते?
आर्थिक व्यवहाराची पण शंका आहे आम्हाला. का तर ते भाऊजी आमचे असणारे सतीश भोसले, ते बऱ्याच पाहुण्या रावळ्यात आमचे सांगतात की माझे पोलीस स्टेशनला 10 लाख गेले, 12 लाख गेले, दिलेत म्हणून सांगतात, पैसे संपले आता असं वगैरे. म्हणजे त्यामुळे आम्हाला आणि पोलिसांची वागणूक पण तशी दिसते की त्यांनी काहीतरी त्यांच्याकडून घेतलं असेल.
म्हणजे टेंभुर्णी पोलीस स्टेशननं अर्थपूर्ण संबंधातून आरोपींना मोकाट सोडले असं आपल्याला म्हणायचंय?
तशी शंका व्यक्त होते. मग आता ती त्यांचं त्यांनाच माहिती आहे, काही आपल्या समोर तर त्यांनी घेतलं नाही, पण ती त्यांची वागणूक तशी आहे.
हे पहा, खर तर ज्या महिलेला प्रचंड प्रमाणात वेदना झाल्या, मारहाण झाली, जीव जायची वेळ आली आणि अनन्वित छळ झाला, अशा महिलेला मारहाण करणाऱ्या आरोपींना पाठीशी घालणारे हे पोलीस स्टेशन आहे असं म्हणण्याची वेळ या फिर्यादींवर आली. कारण फार तर एखाद्या गोष्टीत आरोपींना अटक करायला एखाद दुसरा दिवस गरजेचा असतो, परंतु आज वकिलासारखा अतिशय सुशिक्षित कायदेतज्ञ माणूस फरार आहे आणि त्याला अटक करायला किमान एक महिना लागतो. यामध्ये त्या पोलिसांना वेळोवेळी फिर्यादीच्या भावांनी किंवा तिच्या घरच्यांनी त्या आरोपींचं लोकेशन सांगितलेलं आहे, वेळोवेळी त्यांना ते कुठे लपलेले आहेत ते सांगितलेलं आहे. असे असतानाही त्यांना अटक झाली नाही, म्हणजेच यामध्ये काहीतरी अर्थपूर्ण व्यवहार झालेत असे फिर्यादीचे म्हणणे आहे. त्यामुळे असे लांछनास्पद आरोप पोलीस स्टेशनवर न होता पोलिसांनी तातडीने संबंधित आरोपींना अटक करावं अशी या फिर्यादींची मागणी आहे आणि याची दखल पोलीस घेतील आणि पोलीस स्टेशनचा व कायद्याचा आब राखतील असं मला वाटतं. मी विष्णू बिचकुले, साप्ताहिक Gavkus.